नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आज मला क्लासमध्ये शिकवलेला पाठ एकविसावा कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिये हा पाठ तोंडी सांगणार आहे, तोही माझ्या भाषेमध्ये. चला तर आपण पहिले थोडे आठवा. आधी तुम्ही थोडा विचार करा की एका मुलाला आपण म्हणजे तो जास्त उंच पण नाही आणि जास्त कमी उंचीचा पण नाही, अशा मुलाला एका पुठ्ठ्यावर उभे करूया. मग त्याच्या बाह्यरेषा त्या एका मुलाला त्याच्या बाह्यरेषा त्यावर अवतरायला सांगूया व एकेका मुलाला बोलावून त्यामध्ये हृदय, जठर इत्यादी इत्यादी जागांची त्याला तिथे चित्रे काढायला लावूयात व त्याला पुढील प्रश्न विचारूया की याची कामे कोणती, हे कोणत्या उदरपोकळीत आहे, असे इतर प्रश्न आपण त्यांना विचारूया. आपण पुढे श्वसन संस्थेची माहिती करून घेऊयात. श्वसन संस्थेमध्ये आपण श्वास घेतो तेव्हा तो श्वास नाकावाटे श्वसनलिकेत जातो, श्वसनलिकेत तो फुफ्फुसात जातो व फुफ्फुसातून तो फुफ्फुसामध्ये लहान आकाराच्या पिशव्या असतात, त्या पिशव्यांम त्या पिशव्यांमध्ये तो भरतो. त्या पिशव्यांना वायुकोश असे म्हणतात. त्या पिशव्यांद्वारे ती हवा पूर्ण शरीर पूर्ण शरीरामध्ये संपवली जाते. त्यामुळे ही हवा त्यामुळे ते शरीरामध्ये जे म्हणजे त्या हवेसोबत जे विषारी वायू किंवा विषारी अन्न घटक आलेले असतात त्यांना ते पुन्हा फुफ्फुसात जाऊन त्या पिशव्यांमध्ये भरते, त्याला वायुकोश म्हणतात. त्यामुळे ते वायुकोशातून श्वसनलिकेत जातात व नाकावाटे ते पुन्हा बाहेर येतात. आणि आता आपण श्वासपटलची माहिती घेऊन घेऊयात. श्वासपटल म्हणजेच आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा ते श्वासपटल वरच्या दिशेने होते व जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा ते श्वासपटल खालच्या दिशेने होते. अशी आपण श्वासपटलची माहिती घेतली. आता पुढे आपण पचन संस्थेची माहिती घेऊन घेऊयात. पचन संस्थेमध्ये आपल्याला पचन संस्थेमध्ये लाळ ग्रंथी, तोंड, जठर, यकृत ग्रंथी, स्वादुपिंड ग्रंथी इत्यादी ग्रंथी असतात. त्यामुळे आपल्याला अन्न व्यवस्थित गिळता वगैरे येते. पहिले आपण तोंडात अन्न घेतल्यापासून पचनेंद्रियांची सुरुवात होत असते. पचनेंद्रिय आपण आपण अन्न खात असतो तेव्हा त्याचा तेव्हा लाळ ग्रंथी तयार होत असते. त्या लाळ ग्रंथी त्या अन्नामध्ये मिसळत असतात. त्यामुळे अन्नाचा लहानसा व मऊ गोळा तयार होतो. तो शरीरामध्ये तो त्यामुळे आपल्याला तो सहजपणे गिळता येतो.
तो सहजपणे गिळता येतो, त्यामुळे ते अन्न अन्ननलिकेत जाते व ते अन्ननलिकेतून आपल्या जठरामध्ये जाते.
कामात व्यस्त आपले इंद्रिय आपण ते सांगणार
जठरामध्ये ते चार पाच तास थांबत असते.
पूर्णपणे शरीराची मिळून बनणारे इंद्रियांना एकत्रित करणे.
त्यानंतर ते लहान आतड्यामध्ये जात असते. जे अन्न जे अन्न विषारी असतात ते अन्न मोठ्या आतड्यांमध्ये सोडले जाते.
इंद्रिय इंद्रिय संस्था दुसरा पॉईंट, नासिका संस्था.
ते मोठ्या आतड्यांमधून बाहेर शरीराबाहेर टाकले जातात.
श्वासपटल मिळून श्वासयंत्र, श्वासन
त्यामुळे ते लहान आतड्यांमध्ये जे अन्न चांगले असते ते साठवून ठेवलेले असते, ते पूर्ण शरीराभर सोडले जातात.
संस्था तिसरा पॉईंट, तोंड, जठर, लहान आतडे, मोठे आतडे, आमाशय आणि
आपण आता आपण आता रक्तभिसरण संस्थेची माहिती करून घेऊयात.
वाढ
रक्तभिसरण संस्थेमध्ये जर रक्तभिसरण संस्थेमध्ये आपल्याला पूर्ण शरीराची माहिती दिलेली असते.
तसेच गुदद्वार तसेच अन्ननलिकेच्या बाहेर असलेल्या ग्रंथी यांना यांचा पचनसंस्थेचा विशेष असतो.
यामध्ये पूर्ण शरीराभर रक्त पोहोचवले जात असते. र ते आपल्या डोक्यापासून ते आपल्या पायाच्या नखापर्यंत सगळीकडे रक्त पोहोचवले जात असते.
चौथा पॉईंट, शरीराच्या सर्व कामांसाठी सर्व कामांमध्ये समावेश सामावाचे काम चेतासंस्था.
यामध्ये वेगवेगळ्या नस असतात. आता आपण चेतासंस्थाची माहिती घेऊन घेऊयात. चेतासंस्थामध्ये लहान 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 म्हणजे लहान लहान किंवा मोठ्या मोठ्या नसा असतात.
पाचवा पॉईंट, रक्तभिसरण संस्था, अस्थिमय संस्था, अस्थिक अस्तित्व अर्धधातू संस्था.
या नसा असतात. जर आपल्याला कोणी चिमटी घेतली तर त्या नसा मेंदूला कॉन्टॅक्ट करून सांगतात की कोणी याची चिमटी घेत आहे, असे त्यांचा कॉन्टॅक्ट असतो.
तोंड भोजन व उत्सर्जनासाठी इतर इंद्रियांमध्ये शरीरात सतत काम करत असतात.
आपण आता हा पाठ पूर्ण शिकलेलो आहोत. यामुळे आपण आता यामध्ये इतर संस्था सुद्धा असतात.
निरोगी जीवनासाठी काही इंद्रियांचे का चांगले राखणे गरजेचे असते.
आपण यामध्ये रक्तभिसरण संस्था, चेतासंस्था, श्वसन संस्था आणि पचन संस्था इत्यादी संस्थांची माहिती करून घेतली. याशिवाय आपल्या शरीरामध्ये इतर संस्था असू शकतात.
नमस्कार मी आज तुम्हाला
त्या संस्था आठ आहेत.
कामात व्यस्त.
धन्यवाद.